साताऱ्याच्या जवानाने वाचवले महिलेचे प्राण. बोरिवली रेल्वे स्थानकातील घटना. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यातील वानवली उत्तेकर गावचे सुपुत्र आणि एम एस एफचे जवान अमोल राजाराम उत्तेकर यांनी बोरिवली रेल्वे स्थानकावर आपला जीव धोक्यात घालून एका महिलेचे प्राण वाचवले. धावती लोकल पकडताना महिलेचा तोल गेला आणि ती महिला प्लॅटफॉर्म आणि लोकलच्या गॅपमध्ये पडली होती. मंगळवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास ही घटना घडली. बोरिवली रेल्वे स्थानकावर प्लॅटफॉर्म क्रमांक सातवर बोरिवली ते चर्चगेट लोकल थांबली होती. याचवेळी एक महिला लोकल पकडण्यासाठी पुढे सरसावली. इतक्यात लोकल सुरू झाल्यानं महिला तोल जाऊन खाली पडली. स्थानकावर कार्यरत असलेले एम एस एफ जवान अमोल उत्तेकर यांचे महिलेकडे लक्ष गेलं. त्यावेळी जवान अमोल उत्तेकर यांनी प्रसंगावधान राखत क्षणाचाही विलंब न लावता त्या दिशेनं धाव घेतली आणि पडलेल्या महिलेला सुखरूप बाहेर काढलं. जवानाच्या सतर्कतेमुळे महिलेचा जीव वाचला. महिलेला कुठं दुखापत झाली का याची विचारपूस केली. सुदैवानं महिला आणि जवान सुखरूप आहेत. या घटनेचा सर्व थरार स्थानकावरील सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. जवान अमोल उत्तेकर यांनी दाखवलेल्या धैर्याबद्दल स्थानकावरील नागरिकांनी आणि रेल्वे पोलिसांनी त्यांचं कौतुक केलं.